डार्क स्पॉट नशा करणाऱ्या तळीरामांवर पोलिसांचा कारवाईचा बडगा. मिरज शहरातील विविध ठिकाणी पोलिसांचे छापे, पन्नास गुन्हे दाखल. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत मिरज शहर पोलीस ठाणे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे व कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून विशेष पथके स्थापन करून मोहीम राबविण्यात आली. विविध पथके तयार करून शहरातील विविध डार्क स्पॉट भागात छापा टाकून सार्वजनिक ठिकाणी नशा करणाऱ्या तळीरामांवर कारवाई करून पन्नास गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये मिरज शहर पोलीस ठाण्यात तीस, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून सोळा व कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या मद्यपींवर अचानकपणे पोलिसांनी कारवाई सुरू केल्याने नशेखोरांचे व सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या इसमांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक किरण चौगले, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी संदीप शिंदे आणि कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे प्रभारी आनंदराव घाडगे यांच्यासह तिन्ही पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अधिकारी व कर्मचारी अंमलदार यांनी केली आहे. महान कार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.